नमस्कार मंडळी, मी आहे प्रमिला आणि तुम्ही पाहतायत Food Lab With Pramila या चॅनलमध्ये भरलेल्या वांग्याची भाजी. वांग्याची ही भाजी आज आपण कोणत्याही प्रकारचं वाटण न करता बनवणार आहोत. तर त्यासाठी येथे मी पाच ते सहा मस्त अशी काटेरी वांगी घेतली आहे. वांग्याला असं मधोमध आपण कट करून घेऊया आणि यामध्ये कधी कधी अळी वगैरे असते. या प्रकारे आपण जर कट केली तर वांग्यातली अळी वगैरे आपल्याला दिसू शकते. आता वांगी आपल्याला मिठाच्या पाण्यात ठेवायची आहेत, यामुळे आपली वांगी ही काळी पडणार नाहीये. याचा मागचा देठ तुम्ही काढू शकता, नाही काढला तरी चालेल, पण मी वांग्याचा हा मागचा देठ काढते आहे आणि अशा प्रकारे वांगी कापून मी मिठाच्या पाण्यात घालून ठेवते आहे. सगळी वांगी कापून झाली आहे. आता आपल्याला येथे मीडियम आकाराचा एक कांदा घ्यायचा आहे. तो सुद्धा याचं साल वगैरे काढून चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. कांद्याचं साल काढल्यानंतर पाहिलं तर बघा येथे कांद्याला काळ्या रंगाची काजळी आली आहे, त्यामुळे आपण येथे कांदा हा स्वच्छ धुवून घेऊया. कांदा स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपल्याला कांदा हा बारीक बारीक असा कापून घ्यायचा आहे. तर इथे मी कांदा कापते आहे, तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे पुढचे सगळे व्हिडिओ तुम्हाला पटकन पाहायला भेटतील. कांदा कापून झाला आहे तर आता हिरवीगार कोथिंबीरसुद्धा आपल्याला अशाच प्रकारे बारीक बारीक कापून घ्यायची आहे. कधी कधी काय होतं, आपण बाहेर गेल्यामुळे आपल्याला उशीर झालेला असतो घरी येण्यासाठी आणि घरी आल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे रस्सा भाजी बनवायची असते भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खाण्यासाठी. त्यावेळी तुम्ही अशा प्रकारे झटपट होणारी वांग्याची रस्सा भाजी जरूर करू शकता. मुळात म्हणजे ही भाजी बनवण्यासाठी अगदी दहा मिनिटं पुरेसे आहेत. कांदा आणि ही कोथिंबीर कापलेली आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. आता आपण येथे वाटण वगैरे काही घालणार नाही आहे, तर त्यासाठी काय करणार आहे मी, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट येथे माझ्याकडे ऑलरेडी आहे, तर त्यातला मी तीन ते चार चमचे शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट असा बरणीमध्ये भरून ठेवायचा, आयता वेळी बरा पडतो घेण्यासाठी. त्यानंतर यामध्ये आपण काही सुके मसाले घालूया. मसाल्यामध्ये दोन चमचे लाल तिखट, पाव चमचा हळद पावडर, दोन चमचे गरम मसाला, दोन छोटे चमचे धन्याची पावडर आणि दोन छोटे चमचे मी यामध्ये कांदा लसूण मसाला घातला आहे. चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि चांगलं आता मिक्स करून घेऊया. आपण यामध्ये कापलेला कांदा घातला आहे. कांद्याला पाणी सुटतं, तर ह्या पाण्यामध्येच मी पहिल्यांदा मसाला चांगला मिक्स करून घेते आहे. लागलंच तर यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे. तुम्ही पाण्याच्या ऐवजी तेलसुद्धा घालू शकता. अगदी थोडंसं चमच्याभर पाणी घातलं आहे आणि परत एकदा हे चांगलं मिक्स करून घेऊया.
आता हा मसाला चांगला मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला कापलेल्या वांग्यामध्ये हा मसाला छान असा दाबून दाबून भरून घ्यायचा आहे. मसाल्याचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही येथे कमी जास्त करू शकता. आता येथे मी सहा वांगी घेतली आहे, त्यानुसार येथे मसाला मी वापरला आहे. तुमच्याकडे वांग्याचं प्रमाण जास्त असेल तर कांदा आणि मसाले जास्तीचे तुम्ही वापरू शकता. मसाला भरताना वांग्यामध्ये व्यवस्थित असा दाबून भरायचा आहे, म्हणजे तो खाली पडणार नाही आहे. तर ह्या पद्धतीने मी सगळ्या वांग्यांमध्ये मसाला भरून घेते. तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच आहे आणि तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन व्हिडिओला लाईक करून घ्या. आणि जर तुम्हाला ह्या वांग्याची भाजी आवडली तर माझ्या ह्या व्हिडिओला कमेंटसुद्धा करा की वांग्याची भाजी कशी झाली आहे. तर मसाला भरून झाला आहे. आता आपल्याला कढईमध्ये ही वांग्याची भाजी करायची नाही आहे. भाजी पटकन शिजण्यासाठी आज आपण येथे कुकरमध्ये ही भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी गॅसवरती मी कुकर ठेवला आहे गरम करायला. कुकर गरम झाल्यानंतर त्यामध्ये तेल घालून घ्यायचं. तेल चांगलं तापल्यानंतर यामध्ये मोहरी घालायची एक चमचा. मोहरी चांगली तडतडल्यानंतर जिरे घालायचे. जिरे पण छान फुलल्यानंतर यामध्ये आपण मसाला भरलेली वांगी एक एक करून घालून घ्यायची. आता ह्या तेलामध्ये सगळी वांगी घातल्यानंतर आपल्याला ही वांगी दोन मिनिटभर अशी परतून घ्यायची आहे तेलामध्ये. तेलामध्ये वांगी छान अशी परतल्यामुळे वांगी मस्त अशी चवीला लागतात. वांगी चांगली परतल्यानंतर आपल्याला जो उरलेला मसाला आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. मसालासुद्धा यामध्ये चांगला आता परतून घ्यायचा आहे एक मिनिटापर्यंत. मसाला परतून झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आपण ज्या भांड्यामध्ये मसाला हा तयार केला होता त्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि हे पाणी या कुकरमध्ये घालून घ्यायचं. मसाला आपण इथे वाया जरासुद्धा घालवायचा नाही आहे. तर येथे मी बघा हे पाणी घातलं आहे मसाल्याच्या ताटामधलं. आज मी येथे वांग्याची भाजी ही भाकरीबरोबर खाण्यासाठी बनवणार आहे. तर त्यासाठी मला थोडासा रस्सा हवा आहे, म्हणून ती मी याच्यामध्ये थोडं अजून पाणी घालते आणि वांगी शिजण्यासाठी सुद्धा आपल्याला थोडं पाण्याची गरज आहे. तर येथे मी अर्धा ग्लास परत पाणी घातलं आहे आणि कुकरचं झाकण लावून आता आपल्याला मीडियम फ्लेमवरती दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. दोन शिट्टीमध्येच वांगी मस्त अशी शिजतात. जर तुम्ही जास्त शिट्ट्या केल्या तर वांगी जास्त शिजली जातात आणि त्यांचा गाळ होतो. दोन शिट्टी झाल्यानंतर मी गॅस बंद केला. आता कुकर थंड झाला. कुकरचं झाकण काढूया. कुकरचं झाकण काढल्यानंतर इथे मस्त अशी आपली वांग्याची रस्सा भाजी तयार झाली. थोडासा जास्तीचा रस्सा मी इथे ठेवला आहे, कारण भाकरीबरोबर ही वांग्याची रस्सा भाजी मला खायची आहे.
तर मस्त अशी झणझणीत आणि चमचमीत आपली इथे वांग्याची रस्सा भाजी तयार झाली आहे. तुम्हाला येथे जर रस्सा जास्त नसेल पाहिजे तर काय करायचं, परत एकदा थोडंसं गॅस चालू करायचा आणि रस्सा घट्ट करून घ्यायचा. मस्त येथे बाजरीच्या भाकरीबरोबर ती मी वांग्याची रस्सा भाजी सर्व करते आहे. गरमागरम ही भाजी आणि भाकरी येथे खाण्यासाठी तयार झाली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर कमेंट जरूर करा आणि तुम्हीसुद्धा अशी झटपट होणारी वांग्याची मस्त अशी झणझणीत रस्सा भाजी एकदा जरूर करून बघा. आपण पुन्हा भेटूया अशाच एक झटपट होणाऱ्या नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.